नमस्कार मित्रांनो, आज बनवायचे होते चुलीवरचे पोहे. तर त्यासाठी कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाणे, कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. पोहे भिजून घेतलेत आणि इकडं चूल पेटून घेतली मी. आता चुलीवर कढई मांडून घेऊया आणि कढई गरम झाली की त्यामध्ये एक चमचा तेलाचा घालून घेऊ. आता तेल बी गरम होते आपलं मित्रांनो की लगेच त्याच्यामध्ये जिरे घालून घेऊया. झटपट पाच मिनिटामध्ये तयार होते पोहे. त्याच्यासाठी आता लगेच ह्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊया आणि मोहरी घा चांगली तडतड वाजती मित्रांनो की लगेच त्याच्यामध्ये आपण कांदे बारीक चिरलेला कांदा होता आपला, तो कांदा घालून घेऊया. आणि कांदा बारीक चिरलेला असा मस्त खरपूस भाजून घ्यायचा मित्रांनो, खालीवर करायचा चमच्याने कढईमध्ये आणि लगेच त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची मित्रांनो. मित्रांनो मी एवढं तुमच्यासाठी दाखवते मित्रांनो, मला लाईक करा, पण सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या. गरीबाच्या लेकरासाठी करा मित्रांनो. लगेच त्याच्यामध्ये कढीपाला घालूया. कढीपाला पण बारीक चिरून बारीक फ्लेमवर भाजून घेऊया. त्याच्यामध्ये लगेच शेंगदाणे ॲड करूया आपण. शेंगदाणे बी चांगले खरपूस भाजून घ्यायचे ना त्याच्यामध्ये लगेच आपण इथं कोथिंबीर ॲड करणार आहोत, बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त कोथिंबीर बी खरपूस भाजती मित्रांनो. मला माहिती तुम्ही लाईक नाही केला, लाईक करा ना मित्रांनो. असं असतंय का यार, करा की. कसं आहे ना, मग लगेच त्याच्यामध्ये आपण हळद ॲड करून घेऊ आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊ. असं मला माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेलं खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का कमेंटमध्ये सांगा. आणि लगेच आता आपण भिजत घातलेले पोहे होते ते पोहे ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आणि पोहे मस्तपैकी असे खाली वर करून मस्तपैकी समधी हळद मिक्स होईल, समजा मसाला त्याच्या पोह्यामध्ये मिक्स होईल असं करायचं मित्रांनो. एक नंबर होतंय, काहीच अडचण नाही, फक्त खालीवर करायचं मस्तपैकी. बघा आपले पोहे कसे रेडी झालेले आहेत. मस्तपैकी खालीवर करून परतून घेऊया मित्रांनो. आणि लगेच ह्याच्यावर पाच मिनिटासाठी वाफ काढण्यासाठी झाकण ठेवून देऊ. गरिबासाठी लाईक करा, फॉलो करा. लगेच झाकण पाच मिनिटानंतर वाफ झाली की लगेच झाकण काढून घेऊ आणि मस्तपैकी एक अशी खालीवर करून घेऊ. बघा मित्रांनो किती भारी पोहे तयार झालेले आहेत. तुम्ही पण बनवा, मला सांगा कसे झाले, रेसिपी कशी आवडली तुम्हाला का नाही आवडली ते पण सांगा. मस्तपैकी एका प्लेटमध्ये आपण ह्याला घेऊया सर्व करण्यासाठी, खाण्यासाठी. मस्तपैकी प्लेटमध्ये घेतलेत मित्रांनो. लिंबू ठेवले गार्निशिंगसाठी, कोथिंबीर टाकली. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब.